देखील हेच मीडियावाले सांगतात, ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचं आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत. परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे. 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली, का आणली? माझ्या शेतकऱ्याला ती परवडावी. परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले. काही काहींनी गायरानं स्वतःची दाखवली, देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या, पिकं दाखवली. अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठे फेडाल? वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही नियमाने वागा ना, तुमचा अधिकार आहे. तुमच्यावर अन्याय झाला जरूर तो अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम, दाद मागण्याचं काम तुम्ही करा. तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे. त्याचा आम्हालाही आदर आहे, तुम्हालाही आदर आहे, आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. परंतु कुठंतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटकाकरता आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाहीये. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही पुढे चाललोय.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी नुकतीच घोषणा केली की संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर फेब्रुवारी महिन्याच्या 1500 रुपयांचा जो हप्ता आहे तर याच्या प्रतीक्षेत आहे. तर फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या 8 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या पात्र आहेत तर अशा पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि हा हप्ता जमाच होणार आहे. नुकतीच मी चेकवरती सही देखील केलेली आहे. तर अशी माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज भाषणामध्ये दिलेली आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार असे प्रश्न विचारत होते. आता या प्रश्नांना पूर्ण विराम मिळालेला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपली. 8 दिवसामध्ये कोणत्याही वेळी हे हप्ते जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे केवळ हे हप्ते संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत अशांनाच मिळणार आहे. परंतु 5 लाख ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत यांना मात्र हा हप्ता मिळणार नाही. तर येत्या काही दिवसांमध्ये ही प्रोसेस सुरू होईल आणि साधारणतः 3 ते 4 दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत यांच्या बँक खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे 1500 रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात सर्व अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.